या वर्षी पण चेन्नईच IPL मध्ये असं वाटतंय.
नाही रे, जरा मुंबई पण टपलाय.
अरे पण RCB.
दादा, बघ ना या गाडीला काय झालंय, चालू होय नाही. ए दादा, लवकर पळ. का? अरे ज्यांची गाडी आहे ती लोक आली आज. घराच्या उजव्या बाजूला किराणा दुकान असल.
बाबा, डाव्या बाजूला आहे.
मी काय सांगताव त्या नीट आठव. घराच्या उजव्या बाजूला एक किराणा दुकान असेल असा मला दिसत नाही, तो डाव्या बाजूलाच आहे.
नाही नाही बाबा, उजव्या बाजूला पण आहे, पण तो छोटा आहे.
त्याच सांगताव मी, तो छोटा आहे म्हणून मला दिसत नाही तो. अरे आव्या, मला थोडस पैसे पाहिजे होतं.
कशाला?
अरे मला फिरायला गाडी घ्यायची होती.
देवाने दोन पाय दिलेत ना, ते कशासाठी दिलेले आहेत?
एक पाय गेअर टाकाला नाही, एक पाय ब्रेक दाबाला. विशाल, तो बिस्किट पुडा कितीला आहे रे?
कुठला रे?
तो पाचवाला. तुम्ही माझ्या आयटमला पटवलीस ना, ठीक आहे, आजपासून तुझी माझी दोस्ती खलास.
ठीक आहे, तू पोरीसाठी आपली दोस्ती तोडशील? जा, तुझा 1500 रुपये पण विसरून जा.
अरे आव्या भाई, जास्त माझा मनाव नाही घ्यायचा, आपण दोघं भाव आहो ना. चल वडापाव खाऊन येऊ, चल. हे पण उष्ण देता, चल.
सोड ना, कशात धरली माझी बॅग, सोड ना.
बघ ना आप्पा, ती विनाकारण मला मारून गेली, मार ना तिला.
जबा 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 जबा.
चला, काय परिस्थिती आली, अपंगाच्या जोडीला फिरायची वेळ आली.
हॅपी होली.
आप्पा, रंग नको लावू ना, रंगाची अलर्जी मला.
आता बैलाच्या शेणाची ते अलर्जी नाही ना?
जो सांझ ख्वाब देखते थे नैना.